पुण्यात हुक्का पार्लर सर्रास सुरू. कोरेगाव पार्कमध्ये हुक्का पार्लर सर्रास सुरू. हुक्का पार्लरवर धाड टाकून भाजयुमोच्या कार्यकर्त्यांनी केला पर्दाफाश. पोषण आहार खाल्ल्यानं मुलांना उलट्या, जुलाब सुरू. पन्हाळा तालुक्यातल्या विद्यामंदिर माळवाडी प्राथमिक शाळेतील घटना. कोतोली येथील प्राथमिक रुग्णालयात उपचार सुरू. भारताचं संविधान जगात श्रेष्ठ, संविधानामुळेच राजकीय सामाजिक क्रांती, मुख्यमंत्री फडणवीसांकडून संविधानाचं कौतुक. विरोधकांच्या आरोपांना शिंदेंचं सडेतोड उत्तर. सुशीलकुमार शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी विडंबनकाराला का मारलं, शिंदेंचा सवाल. जनतेच्या मनातला विरोधी पक्षनेता मीच, भास्कर जाधव यांनी अधिवेशन संपताना स्वकीयांनाही डिवचलं. राजीनामा दिला म्हणतात आणि सभागृहात येऊन बसतात, ठाकरेंचा आणि नैतिकतेचा संबंध काय, नितेश राणेंचा टोला. संतोष देशमुखांना कट करून मारलं, न्यायालयीन सुनावणी दरम्यान सरकारी वकिलांचा थेट दावा. गपगुमान चौकशीला हजर हो, मुंबई पोलिसांनी कामराला धाडला सांगावा, चौकशीतून सूट मागणारा कामराचा अर्ज नाकारला. सुषमा अंधारे अडचणीत, विधान परिषदेत दरेकरांकडून हक्कभंगाचा प्रस्ताव.